नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मी मनीषा मगरे. राजूर येथे दीपक भाऊ बोऱ्हाडे यांच्या समर्थनात धनगर समाज बांधवांनी केले चक्काजाम आंदोलन. यावेळी धनगर बांधव मेंढ्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात पुढील प्रमाणे आंदोलकांच्या प्रतिक्रिया. सरकारला काय इशारा असणार असेल आहे आता?
आमचा इशारा असा असणार आहे की आमची जी मागणी आहे धनगर समाजाची ST आरक्षणाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये 36 नंबरला आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे आणि आपल्या या महाराष्ट्र सरकारने इथं धनगड आणि धनगर या शब्दाचा अपभ्रंश करून त्यांनी धनगर समाजाला ST आरक्षणापासून जे वंचित ठेवलेलं आहे, त्यासाठी आम्ही आमचे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोऱ्हाडे गेल्या 15 दिवसापासून उपोषण करताय. बिना अन्ना पाण्याची त्यांची तब्येत खालावलेली आहे. सरकारचं कोणतंही शिष्टमंडळ येऊन गेलं पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नसल्याचं आम्हाला दिसून आले आणि दीपक भाऊने जे आदेश दिले ते आम्ही काम करण्यास तयार आहे. आणि इथून पुढं आज अभी तो झाकी है, अभी तो बाकी है असा इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 2014ला बारामती इथे जे आम्हाला शब्द दिला होता की आमच्याकडे गाडीभर पुरावे आहे, आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण त्यांच्या 100 कॅबिनेट झाले म्हणून आमचा वादा आहे, क्या हुआ तेरा वादा, कॅबिनेट हुए 100 से ज्यादा, कॅबिनेट हुए 100 से ज्यादा, एवढाच विचार आमचा असेल.
बोराडे यांचं अमर उपोषण चालू आहे. एक मीडियामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आमच्या विरोधात. धनगर समाज आरक्षणाची मागणी करतोय. मुळात आमची मागणी नाही, मुळात आमची अंमलबजावणी करा हे सरकारला आम्ही सांगतो. ही पहिली गोष्ट सगळ्यांनी ध्यान ठेवा. आम्ही आरक्षण मागत नाही, जसं इतर समाज आरक्षण मागतात आम्ही मागत नाही. संविधानामध्ये 36 नंबरला आमचा उल्लेख आहे, परंतु या जातीवादी सरकारने व वरिष्ठ काही धनदांडगे पुढाऱ्याने आम्हाला दाबून ठेवलं. परिणाम काय झाला, आमच्या वडिलांनी मेंढ्या वाढल्या, आम्हाला पण मेंढ्याच व्हावं लागू राहिल्या. हे आता कुठे थांबलं पाहिजे. इथून मागं आम्हाला खरा आरक्षणाला विरोध कोण करत होता? आदिवासी मंत्री मधुकर पिचड हा करत होता, पण त्याचा मतदारसंघ अकोले आहे, तिथं त्याला आम्ही असा इंगा दाखवला की तू 10 वर्षात उठून उभा राहत नाही. त्याच्यानंतर दिंडोरीमध्ये केंद्रीय मंत्री भारती पवार हिने सुद्धा खूप ताण दिला. गेल्या लोकसभेच्या वेळेस आम्ही साधारण शिक्षकाला 3.5 लाख मतं निवडून दिलं, तिचा पण काटा घाला. आता एक नरहरी झिरवाळ नावाचा एक दिंडोरीचा आमदार आहे, खूप त्रास देतोय, खूप त्रास. त्याचा आम्हाला एकच सांगणार, तुझ्याशी आम्ही काही भांडत नाही, तुझं काय आम्ही घेत नाही, जे आमच्या हक्काचं ते आम्ही मागतोय. तू विनाकारण आम्हाला आडवा येऊ नको, समाजाचा अंत बघू नको. फार अंत झाला आता, याच्यानंतर आमचा अंत फुटलाय. दीपक बाबा गेले 15 दिवस जालना इथे आमरण उपोषण करतोय. का करतोय?
गोरगरीब समाज, अशिक्षित समाज हा आता कुठे एकत्रित व्हायला लागलाय, त्याला कुठेतरी मार्ग दिसायला लागलाय. परंतु हे समाज इतर जातीवादी लोक फार त्रास देतात. देवेंद्र फडणवीसांनी काय केलं, 2014 मध्ये बारामती येथे उपोषण चालू होतं, तिथे गेलंय. त्यावेळी ते कुठेही मंत्री नव्हते, काय नव्हते, फक्त एक केवळ विरोधी पक्ष होते. त्यांनी सांगितलंय आमचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला 15 दिवसामध्ये आरक्षण देऊ. यांचं सरकार 10 वर्ष होऊन गेले, त्याचं एक काही झालं नाही, काही सुद्धा झालं नाही.
मागच्या 15 दिवसापासून आपला मल्हार मावळा, मल्हार योद्धा दीपक भाऊ बोऱ्हाडे हे उपोषणास बसलेले आहे. आम्ही सतत 15 दिवसापासून, मी असेल माझे काही सहकारी आहेत, आम्ही 15 दिवसापासून तिथं आहे. अक्षरशः दीपक भाऊची तब्येत एवढी खालावलेली आहे की अन्न पाण्याचा पोटात कण नसताना तो माणूस तिथं आपल्यासाठी झुजतोय. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की शासनाने आता आमची परीक्षा न पाहता आमचा संयम सुटायच्या अगोदर जो काय तो निर्णय घ्यावा, अन्यथा आज समाज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलेला आहे. जरी तुम्हाला आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या हातामध्ये महादेवाची पिंड दिसत असली तरी एका हातामध्ये मात्र त्यांच्या तलवार सुद्धा होती, हे मात्र शासनाने लक्षात घ्यायचंय. आमचा जर कधी संयम सुटला तर तुमचं रस्त्यावर फिरणं आम्ही मुश्किल करू. दीपक भाऊच्या जर काय केसाला जरी धक्का लागला तर हा समाज जो आहे आज शांततेच्या मार्गाने आहे, उद्या हा समाजाचा उद्रेक होईल आणि उद्रेक माननीय मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे, हा उद्रेक तुम्ही होऊ देऊ नका. तुम्ही 2014 पूर्वी बोलले होते की माझ्याकडे गाडीभर पुरावे आहे, मी सत्तेत आल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावल. मला देवेंद्र फडणवीसला हेच विचारायचंय, साहेब ते पुरावे गेले कुठं नेमकं? आज ते पुरावे तुम्ही काढत का नाही? आमचा प्रश्न मार्गी का लावत नाहीये? काल परवा दिवशी एक थुतूर मुतूर शिष्टमंडळ आलं, आम्हाला आमचं उपोषण जे आहे ते सोडवण्याचा त्यांचा एक बालिशपणा जो होता तो त्या ठिकाणी निष्पन्न झाला. त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या शिष्टमंडळातले काही लोक पाठवा, आम्ही तिथं मुख्यमंत्र्यासोबत चर्चा करू, तुम्हाला वेळ भेटल. आम्हाला वेळ दिला, आमचं शिष्टमंडळ तिथं गेलं आणि तोंडात मारल्यासारखं देवेंद्र फडणवीस म्हणताय की माझ्या हातात नाही येते. जर तुमच्या हातात नव्हतंच तर तुम्ही 2014ला शब्द का दिला? तुम्ही तर एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहात, मग आता आज तुमचा अभ्यास कुठं गेला? हा समाजाचा संयम तुम्ही आमची परीक्षा बघू नका, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय भारत, जय संविधान, जय मल्हार.
घरातील मंडळींना जय मल्हार. हा दीपक भाऊच्या समर्थनार्थ केलेला चक्काजाम आहे. मागील 15 दिवसापासून भाऊ उपोषण करत असताना देवेंद्र फडणवीस सरकार त्यांची दखल घेत नाही म्हणून हे उपोषण आम्हाला इथं आंदोलन करावं लागत आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून फार जबाबदारीने सरकारला परत एकदा इशारा देऊ इच्छितो की जे तुम्ही आश्वासन दिलं होतं 2014 मध्ये ते पाळा आणि अन्यथा धनगर समाजाचा उद्रेक होईल जो तुम्हाला झेलणार नाही, तुम्हाला पेलवणार नाही. आणि यापुढे तुम्ही जर कधी या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तुम्हाला या आरक्षणाची अंमलबजावणी जर केली नाही तर तुम्हाला ते फार महागात पडेल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
होळकरांचा या सरकारचं करायचं काय? करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. खऱ्या अर्थानं आज भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झाली, पण खऱ्या अर्थाने मी सांगन की अजून तमाम आमच्या धनगर समाज बांधवांना कुठलंही स्वातंत्र्य नाहीये. आणि त्या दृष्टिकोनातून ह्या स्वरूपाचं जीवन आज आम्हाला जगावं लागत आहे. एवढी धनगर समाजाची बिकट अवस्था आहे. दररोज त्याला आपलं निवासस्थान, आपली निवारा आपला बदलावा लागतो. ही अवस्था या ठिकाणी आपल्याला दिसून येते आहे. आज इथं आहे, उद्या कुठं आहे त्यालाही माहित नसतं. ऊन आहे, वारा आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, या सर्व समस्याला या समाजाला तोंड द्यावं लागतं. आणि नुसतं यावर थांबत नाही, सरकारला सुद्धा या समाजाला तोंड द्यावं लागत आहे. ही दयनीय अवस्था आहे धनगर समाजाची आहे. आजची असली अवस्था कुठलीही नाही. आणि काय अवस्था आहे आपली, काय सरकार आपल्या दखल घेत नाहीये, याच्यावर कुठंतरी काहीतरी विवेचन करण्यासाठी आमच्या समाजाची बुलंद तोफ दीपक भाऊ नेतृत्व हे जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. आणि 17 सप्टेंबर याच दिवशी.